काय बाया, पोरीची शाळा चालू झाली, सगळ्या पोरांकडे लक्ष, सगळी पोरं शाळेत घातली. हे आमच्या बाबाचं लक्षच नसतंय अजिबात पोरा पोरीकडं. पोरीला काय पाहिजे काय नाही. लोकांची पोरं आठ दिवस झालं शाळा भरली, आठ दिवस झालं का नाही पोरांना, सगळ्या पोरांना दप्तर वह्या, पोरीकडे लक्ष नाही. कुठं पिऊन पडलाय काय माहिती, कवर मी तरी लक्ष द्यायचं काय माहिती.
मम्मी, मला दप्तर पाहिजे.
काय दप्तर पाहिजे मग बापाला माग ना तुझ्या, माझ्यापाशी काय आहे तुझं?
हा. ते पप्पा गेला तिकडं.
कुठे गेले ते?
तिकडं गेला, मला दप्तर पाहिजे.
येईल बाळा घ्यायला दोन चार दिवसानं.
काय मम्मी बाबा, तू अशीच म्हणते पण घेत नाही.
गप रडू नको, आपण घेऊ सात आठ दिवसानं दप्तर.
सगळं माझ्या वर्गातल्या मैत्रिणींनी सगळ्यांनी मला दप्तर नवीन बूट सँडल बिंडल सगळं आणलं, बूट बीट सगळं आणलं.
मग घेऊ आपण बी. तुला माहिती आहे ना आपला बाप दारू पितोय, आता कुठं तरी पडला असल. सकाळी चांगला होता सुधी, तेव्हा तू का नाही म्हणली बापाला मला दप्तर घ्यायचंय?
पण मम्मी पप्पा मला नाही तेव्हा सूज झाली.
मग आता काय म्हणणार आहे?
आता मला दप्तर पाहिजे. सगळे मुलांनी माझ्या वर्गातली पण पोरांनी सगळं माझं सगळं आणलं.
हा, येऊ दे मग बापाला आल्यावर सांगते मी दप्तर घ्यायला.
मला दप्तर पाहिजे मम्मी.
मग घेते म्हणलं ना, रडायला काय झालंय आता? बाप आल्यावर घेते म्हणते ना दप्तर.
हा, घ्यायचं.
हा घेणार आहे दप्तर. आणि काय काय घ्यायचंय ना एकदाच सांग.
हा, सगळं घ्यायचं मग.
हा
काय काय म्हणजे?
जेवायला देऊ का? जेवायला देऊ का?
नाही.
माझ्या बाळाला आणायला लावती बाया.
अगं बाई, पुरीला कोरड्या चपात्या खायला लावली का काय?
अगं कालवणालाच काय नाही, बस की.
यायचं ना माझ्याकडे, मी दिलं असतं ना भाजीला काय इथं.
आता काय द्यायचं तुझ्याकडे सारखं तरी कवर किती दिवस यायचं तुझ्याकडे ग?
काय ती बेवडा तुझा नवरा बाई, खरंच.
अगं बेवडा सांगून सांगून कटाळा आलाय मला तर आता. ती ऐका नाहीच अगं, त्याला म्हणती सोडून दे दारू, पोरगी मोठी झाली, लेकराकडे लक्ष दे, तरी देतच नाही ती लक्ष.
कशाला राहिले जा. माझा नवरा बघ सांगायला पण लागत नाही. आणि माझ्या पोराच मी ऍडमिशन पण केलं काल, माहितीये का? पन्नास हजार रुपये भरलं.
शाळेत घातलं होय पोरग?
मग
होय, कोणत्या शाळेत घातलं?
घातलं इथंच महाराजांच्या तिथे.
होय.
हा, मग आता कीर्तन भजन शिकणार, काय करायचं आपण आपल्या कामानिमित्त घ्यायला.
तू
तुझ्या पण पोरीला घाल ना.
अगं माझ्या पोरीला घालायला तुझ्या एवढी ऐपत नाही माझी.
हा, ती पण बरोबर आहे. तुला काय होतं कामाला जायला मग?
कुठं आता घरचंच होय नाही आणि कुठं कामाला जाते. ह्यो नवरा असा दिवसभर हिंडतोय, लेकराला आता शाळेत घालायचंय, पोरीला कोरडी चपाती देते, खायला काय नाही, त्याला कळतंय का बायका पोरांकडे लक्ष द्यायचं?
अवघड आहे बाई.
मी माझ्या पोरांना दप्तर घेतलं, खरेदीच झाली बाई दहा हजार रुपयाची. इंग्लिश मिडियमला घातलंय सेमीला अजून. मग मग
सेमीला इंग्लिश मिडियमला घातलं होय. माझं लेकरू बी रडतंय ग इंग्लिश मिडियमला जायचंय म्हणून, पण काय करते आता, ती नवरा शाना नाही नशिबाला. तुझं लय चांगलंय,
तुझ्या आई बापांना असलं कसं नवरा करून दिला बघा ना. तिथं घाल पालता आणि चल माझ्याकडे राहायला येते का?
तुझ्याकडे राहिलं येऊन नवरा सोडून गेल्या माणसं काय म्हणते लाग.
माणसांना कुठं माहितीये? माणसांना नावं ठेवायची माहिती असतात. घरात काय चालतं काय होतं ते माहितीये का माणसांना?
हो पण आता पोराची शाळा आता बघू ना, येईल मग विचारते की काय झालं काय नाही, शाळेत घालायची पोरगी. आता बी कुठं पिऊन पडलाय का चांगल्यापणात येतोय काय माहिती. आता पेल्यावर तर हो का आमच्यात भांडणच चालू होतंय.
अगं तुझी तू तुझ्या पोरांना शिक्षण करशील, शाळा शिकवशील, स्वतःच्या पाया उभा राहशील. किती दिवस या बेवड्याच्या नादाला लागती सांग बर? ते आज आहे उद्या नाही, कवा त्याचा टुचकी होईल काय माहिती.
अगं पण किती केला तरी नवरा आहे, आता त्याला कुठं सोडून जाते आता. आई बापांनी गाठ बांधून दिली म्हणले इथंच मरायला लागल मला.
बघ बाई, स्वतःच तुझा तू निर्णय घेतो, नवऱ्याकडे नको बघू. तुझ्या पोरांच्या पोरांचं भविष्य बघ. आजकाल माहितीये का, पोरगी शिकली काय तर नोकरी करल, काय तर होईल ग. तुझ्या आईनं तुला नवरा असला करून दिला आणि आता या पोरीचं काय करते का? तुझ्यासारखं त्या पोरीच पण करायचंय तुला.
अगं पोरग लेकरू आता चार दिवस झालं रडतंय, या दप्तर पाहिजे दप्तर पाहिजे म्हणून.
हा.
नवऱ्याला कळतंय का? मी तरी कुठवर बघायचं घरातलं, बाजार हाट सगळा मीच बघतीया, पोरांचं खाया पियाचं पोरीचं मीच बघतीया, सगळं मीच बघतीय. आता काय करायचं,
बाई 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 बाई, माझा नवरा मला बोलू पण देत नाही. काय काय आणून देतो काय काय नाही. कसला आहे तुझा नवरा बाबा.
आता काय करायचंय आता माझा नवरा माझं काय आता करायचंय. मग मला तर असं वाटतंय आयुष्यात संपवून टाकाव्या नवऱ्यापाशी.
कसं आहे, मला काय म्हणायचंय, जास्त मी तुला काय म्हणत नाही. तू म्हणशील शिकवती आणि माझं ऐकून तू तुझ्या नवऱ्याशी भांडलं का तुझा नवरा येईल माझ्या नवऱ्यापाशी, माझा नवरा पण मला घरातनं बाहेर काढल. तर मी काय म्हणते आहे, तुझी पोरगी शिकली ना कुठं नोकरीला लागल, काय तर जॉब करल, तू तू- तुझ्या पोरीच्या जीवावर ना तर पुढं सुखी राहशील.
हा
नवऱ्याचं काय ग, दारू पिऊन माणसाचं लिव्हर फुटायला लागलं, बस माणसं मरायला लागली. उद्या तुझ्या स्वार्थासाठी बघ, मी काय नाही म्हणत, बाकी मला एवढंच बोलायचंय.
जाऊ दे, तू आलती माझ्याकडं, तू नको नवऱ्याला सांगू. पण मी काय म्हणते, जर नवऱ्याने माझ्या नाही आणलं काय तर मला थोडीफार मदत करवायच.
अगं मी मदत करतेस की आता दोन तीन वर्ष झालं मदत करते. बाई आला वाटतो तुझा नवरा वाटतो. हे जे हे बघ, आला वाटतो.
आलं. अगं अगं बस, काय करतय तवा ती?
बाई,
नाही गाडी नाही आधी
कशाला आलती म्हणजे?
कशाला आली ती?
तुम्ही आज पण पिऊन आला का दारू?
आज पण पिऊन आलं तो पैसेच बितो काय?
मग कुणाच्या पैशाची पेताय? या घरात पोरांकडे हाय का लेकरांकडे लक्ष?
काय कमी पडलं त्याला? काय कमी?
काय लेकराला दहा दिवस झाले शाळा भरली, पोरगी दप्तर दप्तर करते, हाय का तुम्हाला काय घरात ध्यान?
दप्तर नाही, मागच्या वर्षी दप्तर कुठे आहे तुझं? चार वर्ष दप्तर होतं.
मागच्या वर्षी का दहा वर्ष वापरायला होता पोरगी, मागच्या वर्षी बाजारच्या पिशवीत नेत होती, हे तरी माहितीये का तुम्हाला?
आता मी बाजारचे पैसेच नाही, ते पैसे नाही तुला शिकायचे शिक नाही तिथे घरी मम्मी संग कामाला जा कुठेतरी काय.
अहो लाज वाटते का पोटच्या लेकराला असं बोलताय वय?
मग पैसे का माझ्याकडे एवढे यांचे शिक्षण करायला?
हा प्यायला मूत प्यायला कसा पैसा आहे तुमच्याकडं?
ते माझं मी बघन कुठून आणायचं कुठून नाही. तू नको सांगू मला शहाणपणा काय.
कुठून आणायचं कुठून नाही वय?
तुम्हाला शहाणपण, तुम्ही आता एवढ्या सकाळी सकाळी पिऊन कशाला आलाय मग ते सांगा.
कशाला आलं मग? मला टेन्शन आहे.
कसलं टेन्शन आहे तुम्हाला? घरात बाजार आणताय का?
मग
मला माझ्या गळ्यात काय आहे का? मला काय आहे का? लेकराकडे लक्ष देताय?
हे काय मग?
हे काय आहे? हे खोटं घातलंय बाजारचं.
मग इकायचं ते बी करत पोरांशी शिक्षण कर ना.
बाजारचं ऐकून तुमच्या बापाने दिलत का पैसे?
ऐ बापूर जाऊ नको, माया थोबाड फोडून बाग.
मग कोणाचं मग? हा थोबड फोडायला हात लावा बरं. तुमचं आता हेच आहे का आयुष्य माझं ह्याच्यातच गेलंय.
काय करायचं मग?
काय करायचं? पोरीला दप्तर, कपडे इंग्लिश मिडियमला घातलंय तिचं पोरग. माझी बी पोरगी इंग्लिश मिडियमला घालायची.
कोण कान भरासाठी आली ती काय ती?
कान भरायला नव्हती आली.
हा मग मग तिला काय करायचं? त्यांच्या पोर इंग्लिश मिडियमला जाऊ तिकडे, नाही तर अमेरिकेला जाऊ. काय करायचं आपल्याला त्याचा?
मग माझी बी आपली बी पोरगी इंग्लिश मिडियमला घालायची. लोकांची पोरं बघा सुधरून किती पुढे गेलेत.
काय कोणी शिकून काय लय मोठं होणार नाही, आताच सांगतो. उलट तिला आता कामाची सवय लाव, तुला भांडे कसे घासायचे ते शिकव, स्वयंपाक कसं करायचं ते शिकव.
अहो लेकराचं जेवायचं, भांडी घासायचं, स्वयंपाक करायचा.
मग परत नवऱ्याच्या गेलं घरी गेलो नाव ठेवते ना आपल्याला, हेच शिकवलं तुझ्या आई बापानी.
तिचं आताच नाही लग्न करायचं, शिकवून मोठी करायची चांगली पोरगी.
ऐ तू माझ्या डोकं खाऊ नको, माझ्याकडे पैसे नाही येत, आताच सांगतो.
डोकं आहे का तुम्हाला? मला काय सांगू नका तुम्ही, नाही तर मी इथं राहणार नाही. पोरगी घेऊन मी गबाळ भरून जाईल बापाकडे निघून. मग
हा तो बापाकडले गाबळ जसं गाबळ भरून जाईल निघून.
जाईलच निघून.
हा, मला सांगा ते छान पण चार चार करू नको. ती बाई ती ती बाई येऊन शिकून गेली तुला, ती बाई येऊन शिकून गेली का तुला?
त्या बायाचं काय करायचंय तुम्हाला? ती बसायला आली होती, शिकवायला नव्हती आली मला.
हा शिकवायला नव्हतं म्हणून मग ती काय आली, मग तू काय सांगायची मला तिथं पोरग इंग्लिश मिडियम आहे. अरे जाऊ दे तिकडे कुठं बी जायचं, तुला काय करायचंय?
मग आपली बी पोरगी इंग्लिश मिडियमलाच घालायची या.
नाही पैसे नाही माझ्याकडे, तुला आता सांगितलं ना.
मी तुम्हाला सांगते, पोरगी इंग्लिश मिडियमला घालायची, दप्तर आणा, चटणी आणा, वह्या पुस्तकं आणा.
एक काम कर, तिला घरीच बसू, घर शिकव, घरी सगळं घ- घरचं काम.
म- अहो मी शिकले असते तर मला एवढं करायला लागलं असतं का?
हा, मला सांग, हिला शिकून कुठं पाठवणार? नवऱ्याच्या घरीच नाही. काय त्यांचा फायदा करायचा, आपला का फायदा घ्यायचा? हम्म?
शिकवायची पोरीला, पोरगी रडती या.
नाही शिकवायचं तिला अजिबात, पैसे बिशे काय नाही. त्या काल तुला मी अं,
जाते मग मी माझ्या बापाकडे शिकवते पोरगी. जा, तुम्हाला कसं करायचंय तसं करा मग.
कशाला बापाकडे कशाला बापाकडे जाते? म्हणजे मी इथं काय एकटा एकटा हिंडो काय इथं?
हा एकटा येणार नाही तर काय करायचंय तुम्हाला ते करा.
हा मग चार चौघात लग्न लावलंय मी, काय असं कोणतं खेळलंय काय?
हा काय चार चौघात लग्न लावलं आई बापाने तर माझं वाटोळं केलं. असला नवरा पाडला काय आई बापाने लावलं का नाही तुम्हाला?
असला
नशीब लागतं होय.
त्याला ते काल दोनशे रुपये दिले ते ते दे चल.
हा कुठलं दोनशे द्यायचे तुम्हाला?
काल दिले ते तुझ्याकडं.
रोज दहा रुपयाला दोनशे नाही, दोनशे तीनशे काय माझ्याकडं. खाया पियाला बी काय देणार नाही आता मी.
कास काय नाही जाणार तू?
हा का कस काय देऊ म्हणजे काय आणलंय घरात तुम्ही?
काय आणलं म्हणले? हे कोण आणले? मीच आणलंय ना सगळं.
काय आणलंय तुम्ही? काय आहे घरात? काय आहे? काय आहे घरात आणलंय तुम्ही?
काय जे आहे ते करून घाल तू बी काय
नाही काय घरात, नाही काय काय आणलंय तुम्ही? मी जाणार आहे बापाच्या इकडे निघून.
काय समजून जाणार तू?
हा का म्हणजे तुम्ही रोज दारू पिऊन आले, कसं पोरांचं शिक्षणाचं बघायचं या?
येणार मी दररोज येणार पिऊन, काय करायचं तुला नाही राहायचं का माझ्यापाशी?
दररोज येणार का? नाही राहायचं मला, मला कटाळा नाही निघणारच आहे.
लगेच निघायचं, लगेच निघायचं.
जा, हा जा, कसं करायचं ती करा.
निघत मी तुझ्या मम्मी चल.
पण देणार नाही काय अजिबात नाही खायचं पियाचं.
असं हा निघ.
हा, चल.
मला काय दुसरं काय नाही काय? हा जा जिकडे जायचं तिकडे जा. हे मा बघा कुठं जायचं कुठं नाही सांगा तर तुम्ही. त्या वहिनीकडेच बघत होती. काय घरी.